हम्म.
Back to my channel. आम्ही लय दिवस कारण की बघत ना बघत नव्हतो, कारण की
मोठ्याने बोल. काकी आजारी होती.
काकी आजारी होती आणि मी मी बी खूप बिझी होतो शाळेत आणि ते हे मॅमचं मुळे म्हणून माझ्यावर एवढा लोड आहे की मी बघू नाही शकत तुम्हाला ब्लॉग करताना.
मी पण खूप बिझी होतो. स्पष्ट बोल. हम्म. अभ्यास पण असतो मला खूप.
अभ्यास बी असतो मला खूप आणि आणि माझ्या डोक्यावर एवढं एवढं
ते नको सांगूस.
लोड पडला म्हणून सॉरी गाईस. तर मग आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, पण आता थोडंसं बोलायचं बाकी आहे माझं.
हम्म.
सांग काय, कारण की काकी आहे ना, काकी
हम्म. हां, सिक्रेट सांगायचं नाहीये.
नाही ते नाही ते
हम्म.
आणि काकीच्या पप परीच्या काकांनी मला ती गन का त्या अशी असती हा बलून उडवायची गन मला घेऊन दिली आहे, म्हणून मी
बलून उडायचे. हम्म. आज म्हणा मी तिचा पराक्रम केला. पाणी सांडवलं त्यातलं आहे ना.
पराक्रम केला आणि पाणी सांडवला.
हम्म.
बंदूक तोडली नाही, पण ॲक्च्युअलमध्ये परीची गन आहे ना ती ती ठीकठाक आहे, पण काय झालं गडबड तिला काय माहिती, म्हणून ती खेळत नाही आता, खेळताना दिसत नाही.
आणि मी रोज सकाळी उठतो.
आणि आणि मी माझी आई मध्ये मध्ये बोलते, सॉरी गाईस, कारण की आता आजी तू चुप बस का, तो ब्लॉग चालू तुझं काय चालू आहे.
आमची आई मधी मधी बोलती. हम्म.
हां सॉरी, हा सॉरी गाईस सॉरी. हां चला, म्हणून मी तुम्हाला भेटू नाही शकत. आणि
आणि आपल्याकडे सांग ना, बिबट्या आलाय.
आपल्याकडं डाय
आपल्याकडे मी आळंदीमध्ये.
मी एक bad new सांगणार आहे मी तुम्हाला.
मोठ्याने सांग, तुझा आवाज काहीच नाही जात.
bad news सांगणार आहे तुम्हाला.
हम्म.
आमच्या स्कूलमध्ये तीन बिबटे आलेले, एक पळून गेले, दोन आहेत आमच्या शाळेत.
हम्म. मग शाळेत कसं तुम्हाला असं हे करतात टीचर लोक?
म्हणजे आम्हाला टीचर पाठवत नाही, कारण की ॲक्च्युअलमध्ये तो आपल्याला खाऊ शकतो ते वॉशरूममध्ये.
ती बारीक पानाची ती ओके भाजी.
हे आजी तू चुप ग. हा
आम्ही ब्लॉग.
हा तर बिबट्या ते आहे ना का ते परीची शाळेचे ते काय बोलतात ते हे सॉरी
हम्म. तुझी शाळा रे, श्रीनिकेतन गुरुकुल विद्यालय.
हा हा त्याच्या असं सरळ जातो तिथं असे टर्न आहे, तिथे एक नाही का ते पाणी भरायचं आहे, तिथं बाथरूम आहे, तिथं आपण सू बी करू शकतो, तिथं बी बाथरूम आहे.
हम्म.
आणि तिकडं आम्ही जा दिस जात मॅमला सांगून जातो तर तिथं बी वॉशरूम आहे, सरळ गेली की दिसतं आपलं वॉशरूम. आणि मग त्या तिकडच्या वॉशरूममध्ये दोन बिबट्या आहेत बहुतेक, पण ते दिसत नाही आम्हाला ॲक्च्युअलमध्ये. मी आईच्या मोबाईलमध्ये बिबट्या बघितले, पण तो लय जोरात पळतो म्हणून आम्ही किती बिझी असतो तुम्हाला समजा माहिती आहे तुम्हाला, आम्ही बिझी असतो म्हणून आम्ही तुम्हाला तुमच्यासोबत बोल ब्लॉग नाही करू शकत, कारण की आम्हाला एवढा टाईम नसतो की जेवढं तुम्हाला असतो तेवढा आम्हाला नसतो.
हम्म. एक
पण ॲक्च्युअलमध्ये जे
अरे आपला टॉपिक राहिला. आता बिबट्या आहे का शाळेमध्ये? कसं तुम्हाला गाईड करतात शिक्षक लोक? कुठं जाऊ नका, काय करतात हे सांग महत्वाचं.
हा मॅम आम्हाला कुठंच नाही जाऊन देत, कारण की ॲक्च्युअलमध्ये आपल्याला बिबट्या जोरात पळतो ना, आपल्या अंगावर धावून आलं तसं काही कुत्रंसारखं धावून होते.
कुत्र्यापेक्षा स्पीड असते त्याला.
हा ते पण कुत्र्यासारखं अंगावर धावून येतो ना, म्हणून तो लय पळतो जोरात जोरात, हंड्रेडच्या नाही तर टू हंड्रेडच्या स्पीडवर पळतो, म्हणून मी जात नाही बाबा.
हम्म.
फक्त जिथं मॅम जातील तिथं जातो मी.
ओके. अजून काय दहशत आहे का शाळेत तुमच्या?
आमच्या शाळेत एकदा दिवशी इंजेक्शन ते तुम्हाला सांगतो, डॉक्टर आलेले, लाईनीत सगळे उभे राहिले आणि मी इथं मांडीला देतात ना, त्याच्याने मी रडलो नाही, कारण की ना ते इथं मुंगी चावतात ना, काहीच नाही म्हणून.
इंजेक्शन चावणं म्हणजे ह्याला माहिती आहे की मुंगी चावते, बस, दुसरं काही होत नाही.
ते ॲक्च्युअलमध्ये आहे सांगू, पण ॲक्च्युअलमध्ये मेन मेन
हम्म. ॲक्च्युअल शब्द कुठून काढलास सारखा सारखा?
कारण की ते ॲक्च्युअलमध्ये
ॲक्च्युली ॲक्च्युली
हम्म.
आपल्याला जे इंजेक्शन टोचतं ते आपल्याला बरं वाटतं, कारण की आपण इंजेक्शन दिलं तर मग आपल्याला आवडतं. पण आपण रड ते पहिलं काय करतात, कापूस घेतात, लावतात आणि मग इंजेक्शन देतात, मग रडायला येतं थोडं, मग थोड्या वेळाने चुप बसतात, म्हणून एवढं मेन आहे.
हम्म. तर आता अशा प्रकारे श्रीची बडबड झालेली आहे आणि
ए थोडी राहिली आहे.
नेक्स्ट टाइम करू ना आता. बोर होतील लोक तुझी बडबड ऐकून.
अरे कर ना
बाळा कामाला बसला का ग?
बॉक्समध्ये तुम्हाला मिळतो.
आले.
सो बॉक्समध्ये तुम्हाला
नेक्स्ट बॉ बॉक्स
नाही, जो व्हिडिओचा बॉक्स आहे त्याला क्लिक करा आणि त्या बॉक्समध्ये तुम्हाला एक घंटी पण मिळेल, त्याला क्लिक करून त्याला ग्रीन करून टाका, ग्रीन करून टाका आणि जे लाईक सबस्क्राईब आहे त्याला पण दाबून ग्रीन करून टाका.
हे कोणी सांगितलं तुला? हे कोणी सांगितलं पण?
सो आता आम्ही मिळतो तर tata bye bye good bye नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Next व्हिडिओमध्ये.
Thank you.
तुम्हाला माझे आणि काकीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट करा आणि सांगा की श्रीहरी तू रोज बोलत जा.
माझे काकी माझे का माझी काकी ब्लॉग बनवते तर तिला चाळीस करोड मिळू द्या,
ओय नको, एवढे नको आपल्याला.
मग पाच करोड द्या मला, चाळीस करोड द्या, कारण की आम्ही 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 आमिर लोक आहे भाई साहब, आमिर लोक आहेत, आमिर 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 लोक आमिर लोक आहे यार.
आम्ही डिवाइड करणार आहे. पैशांच्यासाठी थोडी आपण ब्लॉगिंग करतोय.
पैशांसाठी नाही करत, पण ॲक्च्युअलमध्ये सांगायला लागतं ना ब्लॉग.
हम्म.
पैशांसाठी ठीक आहे, बरं. श्रीला सपोर्ट करा आणि थोड्या दिवसांनी श्रीचा पण चॅनल येईल मग, जर तुम्हाला आवडत असेल.
आणि मग मला चार चाळीस चाळीस करोड दिसले ना तुम्हाला?
मेन इम्पॉर्टंट ही आहे की जर तुम्हाला श्रीचं बोलणं आवडत असेल.
ऐका ऐका ऐका, जर मला चाळीस करोड मिळाले ना तर तुम्हाला मला लिमोझिन घ्यावं लागेल, ती पण लांबडीवाली.
हम्म. लोकांना काही मदत करणारच की नाही, का नुसतं स्वतःसाठीच करणार?
नाही, लोकांनी मी करणार.
ओके.
मग त्यांना कुठल्या पण शहरमध्ये जायचं असेल लिमोझिन घेतल्याशिवाय नाही.
गाडीचं नाही रे, बाकी गोष्टीत मदत करणार की नाही? कोण आजारी असेल, कोण काय असेल,
मग मी ॲम्ब्युलन्स घेऊन टाकतो ना.
हम्म, मग त्यात नेणार का सगळ्यांना?
हो.
बरं चालेल. तो फ्रेंड बाय बाय सर्वांना.
सर्वांना बाय बाय, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि जर आम आमचा ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण
आणि कमेंट करायला विसरू नका की माझं बोलणं आवडत असेल तर.
कमेंट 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 करायला विसरू नका. माझ्या काकीचं पण कमेंट करू विसरू नका. आमचं दोघांचं ब्लॉगिंग आहे म्हणून आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की आम्ही लय पैसे झाले.
ए चुप आहे, तसं नाही बोलायचं. ठीक आहे, bye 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 bye.
Bye bye.